साठ रुपये मी आणि संजय घेऊन येऊ ना.
दादा ती अशी पसरट झाली त्याच्यामुळे त्याका आग लागत नाही.
आता लागली.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी आज माझ्या मामाकडलो गवळदेव असा आणि मी मामाकडे इल्लेलाच होतोय, तर म्हटलं इथलो पण गवळदेव तुमका दाखवूया. तर आता मी हयच इला असे गवळदेवाकडे. तर ह्यो ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत आणि आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. या साईडीकच त्यांचो गवळदेव हा, त्या साईडीक तो टेम्पो लागलो ना, तर तो टेम्पो पाणी आणलेला त्या टेम्प्यात ना आणि थंयच त्यांचो गवळदेव. एक मिनिट, आणि हे गाडी सगळे त्यांचीच असत. तर आपण पुढे जाऊन बघूया. तर मंडळी तुम्ही बघू शकतास ह्याच त्या ठिकाण असा गवळदेवाचा आणि याच ठिकाणी खालची gavdevadi gavaldev करता. आणि आता समोर ना बटाटे आणि कापतत असत भाजीसाठी आणि आतमध्ये खोबरा कापतत असत जा वाटपाक वगैरे लागतला आता. तर आपण आता पुढे जाऊया.
साठ रुपये मी आणि संजय घेऊन येऊ ना. चार आणू पंचवीस पैसे.
आणि ह्याच असा आता श्री ब्राह्मणदेव देवस्थान, म्हणजे आता आपण जो गवळदेव करतो ना ताच देवस्थान. आणि इथला परिसर पण बघा किती प्रसन्न असा आता. म्हणजे आता जवळजवळ दहा वाजत इले आहेत आणि इथला वातावरण बघा एकदम प्रसन्न असा. तर आता या साईडला तुम्ही बघू शकता चूल आणि पेटवून सुरुवात झालेली आहे जेवण करूक. आणि एका साईडला आदण ठेवलेला आणि एका साईडला डाळीसाठी पाणी ठेवलेला. सुरुवात तर झाली आहे जेवण बनवूक. आता बघूया काय काय आयटम असत ना जेवण, म्हणजे काय काय मेनू असत ते तुमका हळूहळू मी सांगेनच.
आता लागली.
आज या ठिकाणी आमच्या खालच्या गावडेवाडीचा गवळदेव हा गुराख्यांचा देव म्हणून मानला जातो. दरवर्षीप्रमाणे पारंपरिक प्रथेप्रमाणे अजून पण या तरुण पिढीने प्रथा जपलेली आहे, यापुढे पण आम्ही जपणार. तर रानातला देव आणि इथे जेवण सर्व सामग्री आता थोडीशी थोडंसं आधुनिक झालं आहे. पाणी आम्ही बाहेर नेऊन आणतो, नाही तर अगोदर व्हाळाचं पाणी आणलं जायचं. त्या पाण्यात जेवण शिजवलेलं आणि निसर्ग निसर्गाशी एकरूप होऊन हा गवळदेव असा साजरा केला जातो आणि संपूर्ण मंडळ याला साथ देतं. आणि ह्या तरुण युवा पिढीला आमचा असाच संदेश राहील, त्या यापुढे पण त्यांनी ही चालीरीती पुढे चालवावी. गुराख्यांचा एक देव गुराख्यांचं रक्षण करेल असं त्यांची श्रद्धा असते आणि कोकण हा पूर्ण श्रद्धाळूचाच प्रांत मानला जातो. त्याप्रमाणे या देवावर असलेली श्रद्धा की या देवावर नतमस्तक झालं, इथे जेवण वगैरे केलं, या देवाला गाराणा केलं की देव आपल्याला आपली गुरं आपल्यासहित आपल्या असणाऱ्या जनावरं वगैरे सगळं रक्षण करते.
रक्षण करतो. बरं.
तर आता परत जाऊया आपण, जेवण किती झालं आता बघू आणि काय काय आता आता तुमका दाखवतोय आयटम.
लसूण होती, लसूण लसूण यायचं.
त्याच्यात काय हा?
हे ना, केळी बाहेर कर.
पाणी हा, थंय भात हा, हा हा तर तो भात हा, थंय भाजी हा आणि हय डाळ होता. हे बघा भाजी भोपळ्याची आहे ना ही,
ही बटाट्याची.
ही बटाट्याची हा. आणि अजून पब्लिक येऊचा असा बराचसा. तर हय आता ही बघा सोलकडी बनवचा काम चालू हा, शेवटचा काम चालू आहे या सोलकडी बनवचा.
काय दहा जणांना बघतो ना, दहा जणांचाच काम आहे, दहा जण बघतले, दहा जण बघतले, नाही तर शिरो तुझ्याकडनं सांग, आम्ही आपल्या वाटेक लागलो सगळे.
मगाशी तर भात बीत करता, डाळ बीत करताना दहा जण बघायला करणाऱ्याला फुकट गेला रे.
काय नाही
परत तसंच करता तुम्ही, मग परत तसंच तुमच्या त्याच्यावर करू धावता तुमका येवतो नाही मग का रे नाही तुमका परत तसं करू घेवतो नाही मग.
भात बीत हो.
मामा तुमका कधी जवळ घेत की का? फक्त मा- माकाच जवळ घेतो, बाकी कोणा जवळ घेतो?
तुका बघलो आम्ही गेल्या वर्षी जा तू केलेलं तर बघलो आम्ही.
तर मंडळी आता जेवण तर गवळदेवाचं झाला करून आणि आता फक्त वेळ असा ती नैवेद्य दाखवची, त्या झाला काय लगेच जेवक सुरुवात करतले हत.
बारा बारा महाराजा सालाबादप्रमाणे तुझी लेकरं जमलेली आहे, त्याप्रमाणे तुका हे गोड नैवेद्य बाबा दाखवलेला असा तो मान्य करून घे. असल्या लेकरांची सगळ्यांची इच्छा मनोरथ पूर्ण कर आणि वर्षानुवर्ष ह्यो जो नैवेद्याचा जो आमचा कार्यक्रम असा तुझ्याकडनं तो असं वर्षानुवर्ष आमच्याकडनं करून घे महाराजा.
होय, शिरो जरा चांगलो होऊन दे. नाही, नाही, काय घालत्याला घालायला काय घातलं नाही, गोड नैवेद्य.
तर मंडळी आता मी ह्यो व्हिडिओ हयच थांबवतोय, कारण आता नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि जेवणाक पण सुरुवात झाली आहे. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.